माझ्या बापाकडं कॉलेजची फी भरायला पैसा नाही आणि तुझ्या बुडाखाली फेरारी कशी? तुझ्या माझ्यात ही आर्थिक दरी का? तू मंत्र्याचा पोरगा आहे म्हणून? असे काही प्रश्न विचारून नेपाळच्या जेनजी पिढीनं अन्याय, भ्रष्टाचार, गंजलेली शिक्षण व्यवस्था, बेरोजगारी याविरुद्ध हिंसक बंड पुकारलं. पण काहींनी फक्त सोशल मीडियावर लावलेली बंदी एवढंच कारण रेटून जेनझी आंदोलकांना किरकोळात काढण्याचा प्रयत्न केला. पण दक्षिण आशियाच्या राजकारणात नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस काळ्या अक्षरांनी लिहिला गेला. नेपाळच्या राजव्यवस्थेला चिटकून बसलेली भ्रष्टाचाराची जळू तरुणांनी पेटवून दिली. नागरिकांच्या आक्रोशाच्या ज्वाळेने संपूर्ण देश पेटून उठला. नेपाळच्या या परिस्थितीसाठी जबाबदार कोण? तर तिथले ढम्म राजकारणी, ज्यांनी त्यांच्या पोरांच्या चार पिढ्या बसून खातील इतका पैसा दाबून ठेवलाय. आंदोलनावेळी पंतप्रधानांसह तशा अनेक मंत्र्यांवर हल्लाबोल करण्यात आला, ज्यामुळे तत्कालीन पंतप्रधान के पी ओली शर्मा यांना राजीनामा द्यावा लागला. दरम्यान नेपाळच्या जेनझी आंदोलनानंतर तिथं थेट सत्तांतर झालं. ही सेम अवस्था श्रीलंका, बांगलादेशमध्ये सुद्धा मागच्या काही काळात पाहायला मिळाली होती. तसंच अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा तशी परिस्थिती निर्माण झाली होती. हे सगळं एका पॅटर्न प्रमाणे घडते आणि आता नंबर भारताचा असेल अशी शक्यता वर्तवली जाते. पण नेपाळसारखी परिस्थिती भारतात निर्माण होऊ शकते का? आणि झाली तर कशामुळे होईल? नेपाळच्या घटनेतून भारताने काय धडा घ्यायला हवा? थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. मंडळी, ज्या कारणासाठी नेपाळमध्ये तरुण पिढीनं उद्रेक केला त्या बाबतीत भारतानं तर पीएचडी केले. आपल्या देशात शहर असो वा गाव, शासकीय, प्रशासकीय, सामाजिक, खाजगी अशा सर्व क्षेत्राला भ्रष्टाचाराचा अजगर वेटोळा घालून बसलाय आणि तसे आरोप सातत्यानं होत असतात. एक सिंगल दिवस असा नसतो जेव्हा कुणा अधिकाऱ्यानं किंवा नेत्यांनी पैसे खाल्ल्याच्या बातम्या पेपर किंवा टीव्हीला येत नाहीत. अतिशय विश्वासू म्हणून वावरणारे नेते सुद्धा लोकांच्या विश्वासाला तडा देतात. त्यात साध्या सरपंचांपासून आमदार, खासदारांपर्यंत अनेक लोकप्रतिनिधींचा समावेश आहे. एका आकडेवारीनुसार देशातले अंदाजे पंच्याण्णव टक्के मंत्री, लोकप्रतिनिधी, स्वयंघोषित समाजसेवक आणि राजकीय पुढारी थेट अथवा अप्रत्यक्षरित्या भ्रष्टाचारात गुंतलेले असल्याचं समोर आले. काहींच्या मते घोटाळ्यांना सत्ताधाऱ्यांनीच अभय देऊन पुन्हा लोकांच्या डोक्यावर मिरे वाटायला बसवले. इतकंच नाही तर यापैकी अनेक जणांवर खून, अपहरण, बलात्कार, गुंडागर्दी, महिला अत्याचार यांसारख्या अट्टल गुन्ह्यांचे आरोप देखील आहेत. कर्नाटकचा प्रज्वल रेवन्ना शेकडो स्त्रियांच्या अश्लील क्लिपा मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवतो. मध्य प्रदेशचा एक लोकल नेता भर रस्त्यात हायवेवर महिलेसोबत अश्लील कृत्य करताना सापडतो. अगदी महाराष्ट्रात सुद्धा गुन्हेगार पोसणारे कित्येक नेते मंत्रिपदांच्या खुर्च्यावर मोठ्या ऐटीत विराजमान आहेत. पोलीस सुद्धा त्यांची हाजीहाजी करताना दिसतात. ही लोकशाहीच्या नावाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी काय करावं, कोणाकडे न्याय मागावा हा प्रश्न अधिकाधिक गंभीर होतोय. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजेच एडीआर ही एक गैरसरकारी संस्था आहे जी भारतीय राजकारण आणि निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काम करते. एडीआरने वेळोवेळी भारतातील मंत्री आणि आमदारांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल अहवाल प्रकाशित केलेले आहेत. त्यांच्या एका विश्लेषणानुसार देशातील सहाशे त्रेचाळीस मंत्र्यांपैकी तब्बल तीनशे दोन मंत्र्यांवर गुन्हेगारी प्रकरणे दाखल आहेत. यातील एकशे चौऱ्याहत्तर मंत्र्यांवर गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत. केंद्रातील मंत्र्यांची स्थिती सुद्धा फारशी वेगळी नाहीये. केंद्रातील बहात्तर मंत्र्यांपैकी एकोणतीस मंत्र्यांवर गुन्हेगारी प्रकरणे दाखल असून त्यात एकोणीस मंत्र्यांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत.
राज्यांच्या बाबतीत चित्र आणखीन भीषण आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, बिहार, ओडिशा, महाराष्ट्र, पंजाब, तेलंगणा, हिमाचल प्रदेश, दिल्ली आणि पॉंडिचेरी या राज्यांमध्ये साठ टक्क्याहून अधिक मंत्री गुन्हेगारीने वेढलेले आहेत. ज्या ठिकाणी गुन्हेगारी पोचते तिथं भ्रष्टाचार शंभर टक्के आढळतोच. म्हणजेच आज भारतीय राजकारण गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराच्या साखळदंडात अडकलेले आहे असं स्पष्ट दिसते. या भ्रष्टाचाराचे परिणाम संपूर्ण समाजावर झालेल्या दुष्परिणामातून स्पष्ट दिसतात. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, ते टोकाचे निर्णय घेणं थांबवत नाहीयेत. बेरोजगारीचा भस्मासूर तरुणांच्या छाताडावर तांडव करतोय. शिक्षण जगण्यापेक्षा दहापट महाग झालंय. गरिबी जळूसारखी कृत झालेल्या शेतकऱ्यांच्या अंगाला चिटकून बसले. आरोग्याची हेळसांड तर भारता इतकी जगात दुसरीकडे कुठंच होत नसेल. इथल्या भ्रष्ट सरकारी व्यवस्थेने माणसांना जगाच्या दृष्टीने प्रयोगासाठी वापरणाऱ्या उंदरांसारखं करून ठेवले. अख्खं जग आपल्यावर त्यांच्या प्रोडक्टचा प्रयोग करते. जगात अनेक ठिकाणी बॅन असणारे प्रोडक्ट्स भारतात सर्रास जाहिरातबाजी करून विकले जातात. जसं की ॲस्बेस्टॉस. अनेक युरोपीय देशांमध्ये ॲस्बेस्टॉसच्या वापराला पूर्णपणे बंद आहे, कारण तो कर्करोगाला कारणीभूत ठरू शकतो. भारतात ॲस्बेस्टॉसच्या मायनिंगवर बंद आहे, तरी काही देशातून तो इम्पोर्ट केला जातो सिमेंट बेस्ड प्रोडक्टमध्ये यूज करण्यासाठी. काही प्रकारच्या ॲस्बेस्टॉसवर भारतात बंदी असली तरी इतर प्रकारच्या ॲस्बेस्टॉसचा वापर केला जातो आणि त्याची जाहिरात देखील केली जाते. त्यानंतर सिंगल यूज प्लास्टिक उत्पादने, जंक फूड, साखरयुक्त पेये, तंबाखू आणि अल्कोहोल अनेक देशांमध्ये बॅन आहे किंवा त्यांच्या जाहिरातीवर बंदी आहे. पण भारतात मात्र अनेक कंपन्या अप्रत्यक्ष जाहिरातींद्वारे त्याचं मार्केटिंग करत असतात उद्योजकांच्या फायद्यासाठी. जे काय होईल त्याआधी भारतीयांचं. परिणामी किड्या मुंग्यांसारखी माणसं देशात मरतायत. महागाईने सामान्यांचं जगणं असह्य केले. दोन महिन्यांपूर्वी बांधलेले रस्ते, पूल खचतायत, इमारती ढासळतायत. रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत कळत नाहीये. गाडीत पेट्रोल टाकावं की गाडीच टाकून द्यावी हा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. करिअरची चिंता पोरांचं काळीज तोडते. आणि दुसऱ्या बाजूला मंत्र्यांच्या मालमत्तेचा विचार केला असता त्यांच्याकडे सरासरी सदतीस कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचं समोर आले. एकूणच तेवीस हजार नऊशे एकोणतीस कोटींची मालमत्ता मंत्र्यांकडे असल्याचं विश्लेषणातून दिसून येते. ही आकडेवारी केवळ नोंदवलेली आहे. याहून कितीतरी अधिक काळा पैसा परदेशी बँकांमध्ये गुप्तपणे ठेवण्यात आलाय. हे काही आता लपून राहिलेलं नाहीये. दरम्यान मी सत्तेवर आलो तर सगळा विदेशी काळा पैसा भारतात आणू म्हणणाऱ्यांनी देखील शेवटी आपले रंग दाखवलेच. देशात सापडणारे ड्रग्जचे साठे येत आहेत कुठून आणि जात आहेत कुठे याची सुद्धा खबर केंद्र सरकारला नाहीये. सध्या देशात राजकारण हा देशसेवेचा मार्ग राहिलेला नसून गुन्हेगारी व भ्रष्टाचाराच्या माध्यमातून वैयक्तिक संपत्ती उभारण्याचा आणि त्यासाठी दहशत माजवणारे गुन्हेगार पोसण्याचा व्यवसाय बनलाय. भ्रष्टाचार हा दहशतवादापेक्षाही भयंकर गुन्हा आहे, कारण सर्व गुन्ह्यांचा उगम इथूनच होतो. जेव्हा एखादा राजकीय पुढारी भ्रष्टाचाराच्या दलदलीत गुरफटतो तेव्हा तो केवळ स्वतःच नाही तर संपूर्ण समाजाचं भविष्य उद्ध्वस्त करतो. दहशतवादी हल्ले कधी कधी होतात, पण भ्रष्टाचार हा रोजच्या जीवनाचा शत्रू आहे. त्याची अपत्य म्हणजे महागाई, बेरोजगारी, दुःख, दारिद्र्य, आर्थिक विषमता आणि आरोग्य सेवेतील ढिसाळपणा.
बाकी भारतीयांचा डीएनए गुलामीच्या मानसिकतेचा आहे, त्यामुळे नेपोटिझम सुद्धा भारतीय रोमॅन्टिसिझम सारखा सेलिब्रेट करतात. कुणा नेत्याचा, अभिनेत्याचा, क्रिकेटरचा, मदमस्त व्यावसायिकाचा पोरगा आपल्या ब्रँडेड गाडीतून ब्रँडेड कपडे घालून हिंडतो तेव्हा माणसं त्याला राजकुमार समजू लागतात. बाबा, भैयासाहेब, ताईसाहेब करून त्यांची हाजी हाजी करतात. त्यांनी धडाधड ड्रग्ज घेऊन रस्त्यावरून चालणारी गरीब माणसं उडवली तरी त्यांच्या चाटुकारांना ते चुकीचं वाटत नाही. उलट ते त्यांचं कर्तृत्व असल्यासारखं सांगतात. त्या दिवशी भैयासाहेब फुल टाईट होते. चार पोरी कडेला होत्या. गाडीत झंगाडपकाड चालू होतं. लक्ष नव्हतं. घातली गाडी म्हाताऱ्याच्या अंगावर. म्हातारं रस्त्यावर आडवं झालं. ही माणसं मारायची कला त्यांचे भक्त लोक उत्सुकतेने सांगत असतात. त्यामुळं या नेपोटिझम बद्दल न बोललेलंच बरं आहे. प्रत्येकाला आपल्या साहेबाचं लेकरू साहेब झालं पाहिजे असं वाटतं. मग आपलं लेकरू त्यांच्या गाडीच्या काचापासून खंगलं तरी चालतंय. राजकीय पुढाऱ्यांची, अभिनेत्यांची, उद्योजकांची पोरं पोरी विदेशात शिकतात, विदेशात गुंतवणूक करतात, करोडोंच्या ऐशोआरामात जगतात आणि इथं सामान्य जनता अर्धपोटी जगते. हे पाहून लोकांच्या मनात असंतोष साचत आहे. आता शिक्षण आणि बेरोजगारीबद्दल काय सांगायचं? देशात सध्या असं शिक्षण दिलं जातंय ज्याचा आणि नोकरीचा काडी मात्र संबंध नाहीये. Ministry of Statistics and Programme Implementation आणि Centre for Monitoring Indian Economy या दोन्ही संस्थेच्या रिपोर्टनुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात बेरोजगारीचा दर सात पॉईंट चाळीस टक्केच्या आसपास आहे. देशात शंभर टक्क्यापैकी चव्वेचाळीस टक्के तरुणांना त्यांच्या शिक्षणाच्या जोरावर तोकडी नोकरी मिळते. शहरी भागात बेरोजगारीचं प्रमाण ग्रामीण भागापेक्षा जास्त असल्याचं दिसून येते. पुरुषांमध्ये या बेरोजगारीचा दर पाच पॉईंट दोन टक्के आणि महिलांमध्ये पाच टक्के. पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण सर्वाधिक तेरा पॉईंट आठ टक्के. Make in India, skill India यांसारख्या सरकारी योजना असून सुद्धा बेरोजगारीची समस्या कायम आहे आणि याची जाणीव तरुणांना होऊ नये म्हणून त्यांना धर्मजातीच्या नावाखाली अफूच्या गोळ्या दिल्या जातात. त्यातून त्यांनी बाहेरच निघायचं नाही अशी व्यवस्था करण्यात आली. त्या जोडीला आता गुन्हेगारीला ग्लोरीफाय केलं जाते. कॅनडा, दुबई आणि अगदी जेलमधून हत्या घडवून आणणाऱ्या गुन्हेगारांना मोकळीक दिली जाते. गुन्हेगारांचे कारनामे नॅशनल मीडियावर सेलिब्रेट करून सांगितले जात आहेत. तरुणांपुढे वेगळे आदर्श निर्माण केले जात आहेत. विज्ञानवादी आणि आधुनिक अभ्यासक्रम कमी दर्जाचा ठरवून नको ते पारंपरिक धार्मिक रूपके मोठे केले जात आहेत. त्याचा अभिमान बाळगा म्हणून सांगितलं जाते. बिनडोक माना डोलवणाऱ्या झुंडी निर्माण केल्या जातात. त्या झुंडशाही करवी सामान्य लोकांना धाकात ठेवलं जाते. स्त्रियांना दुय्यम ठरवलं जाते किंवा सरसकट क्रिमिनलाइज केलं जाते. मूलभूत हक्क सुद्धा पैसे देऊन विकले जात आहेत. पदोपदी माणुसकीची हत्या केली जाते. याच परिस्थितीला कंटाळून नेपाळच्या युवकांनी उग्र आंदोलन छेडलं आणि तख्तापलट केला. जर भारत आणि त्याचे राजकीय हस्तक वेळीच सावध झाले नाहीत तर हा उठाव नेपाळपुरता मर्यादित राहणार नाही. याची झळ भारतीय लोकशाहीला गिळून टाकू शकते असं काही अभ्यासकांचं मत आहे. नेपाळमधील उठाव हा भारतासाठी आरशासारखा आहे. या आरशात आपलं भविष्य पाहायचं नसेल तर लोकशाहीच्या तिन्ही स्तंभांनी प्रामाणिकपणे लोकहितासाठी काम करणं गरजेचं आहे. एकत्र येऊन भ्रष्टाचार व गुन्हेगारीच्या विरोधात कठोर कायदे करणं गरजेचं आहे. राष्ट्रप्रथमचे धडे गिरवून धार्मिक तेढ पसरवण्यापेक्षा भ्रष्टाचार मुक्त भारत घडवण्यासाठी, सर्वांना अल्प दरात आरक्षण मुक्त शिक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तुमचे याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच अशा अभ्यासपूर्ण माहितीसाठी कडकराव चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.